आपल्या सर्वांना माहित आहे, महेंद्र थोरवे काहीतरी साहेबांना त्यांच्यावर एक डायलॉगबाजी केली, काय जिंदगी जिंदा दिली का नाम है, फक्त आपण वाचून जायचं. आणि आदरणीय तटकरे साहेबांसारख्या मोठ्या नेत्यावर टीका केली की आपलं नाव मीडियामध्ये येतं, आपला फोटो मीडियामध्ये येतं आणि आपण चर्चेत राहतो. आणि आदरणीय तटकरे साहेबांसारख्या एक देशाच्या नेत्यावर टीका केली की आपला महिनाभराचा प्रचार आणि प्रसार होतो, यासाठी महेंद्र थोरवे काहीतरी चुकीच्या पद्धतीने टीका करत असतात. आदरणीय तटकरे साहेबांनी फक्त नॅपकिनच ओढला तर यांची जिल्ह्यामध्ये धावपळ उडाली आपण सर्वांनी बघितली असेल. आता ही सुरुवात फक्त हातरुमाल आणि नॅपकिन पासूनच झाले तर यांना जिल्ह्यामध्ये पलती भुई थोडी झाली हे आपण सर्वांनी बघितलंय. तटकरे साहेब म्हणजे देशाचं नेतृत्व आहे, त्यांचा आवाज संसदेमध्ये देशामध्ये कशा पद्धतीने आपल्याला संसदीय काम असेल, विकास कामांच्या बाबतीत असेल, तटकरे साहेबांचं मागचं आपण जर संसदेमधलं भाषण पाहिलं असेल तर त्या भाषणाची दखल पूर्ण देशाने सुद्धा घेतली हे आपण सर्वांनी बघितलेलं आहे. आदरणीय तटकरे साहेब म्हणजे या देशाचं, या महाराष्ट्राचं आणि या जिल्ह्याचं एक चांगलं नेतृत्व आहे. रायगड जिल्ह्यामध्ये जो खऱ्या अर्थाने जो विकास झाला असेल तो विकास कोणी केला, कसा केला हे जर आपण पाहिलं तर तटकरे साहेबांचं नाव प्रामुख्याने एक नंबरचं जिल्ह्यामध्ये असेल असं मी या ठिकाणी म्हणतो. ते म्हणाले भरत शेठ होते म्हणून तटकरे साहेब लोकसभेला निवडून आले. 2025ला भरत शेठ होते, परंतु 2019-20च्या निवडणुकीमध्ये भरत शेठ नव्हते तरी तटकरे साहेब खासदार झाले होते, हे सुद्धा आपल्याला विसरून चालणार नाही. कारण आपण जर बघितलं असेल 2025 मध्ये तटकरे साहेबांना महाड मतदारसंघामधून 3,000चा काहीतरी आघाडी मिळाली आणि भरत शेठला 25,000 मताने आदरणीय तटकरे साहेबांनी निवडून आणलं, हे सुद्धा आपण विसरता कामा नये. आपण हे बघितलं. त्यामध्ये थोरवे मला बोलले की भरत शेठ हे छत्रपती शिवाजी महाराजांचे एक मावळे आहेत, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर असलेल्या सैनिकांनी सत्तेसाठी कधी फितुरी केली नव्हती. आपल्याला माहिती आहे महाराष्ट्रामध्ये 3 पक्षांची महायुती आहे, त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, भारतीय जनता पार्टी असेल आणि शिंदेगट शिवसेना असेल. पण थोरवे वारंवार बोलत असतात, परवाही ते भाषणामध्ये बोलले का आम्हाला राष्ट्रवादीच्या विरुद्ध निवडणूक लढवायची आणि आम्हालाही त्यांच्या विरुद्ध निवडणूक लढवायची आहे. मी आदरणीय मुख्यमंत्री असतील, भारतीय जनता पार्टीचे प्रमुख कार्यकर्ते असतील आणि आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जे प्रमुख पदाधिकारी आणि नेते मंडळी असतील आणि त्यांच्याही शिंदे गटाचे आदरणीय शिंदे साहेब असतील, यांना मी विनंती करणार आहे का आदरणीय थोरवे साहेबांना एकदा महायुती कर्जत तालुक्यामध्ये, खालापूर तालुक्यामध्ये वेगवेगळे पक्ष म्हणून आम्हाला ते लढवण्याची संधी द्यावी, म्हणजे त्यांना त्यांची ताकद काय आहे ती समजून जाईल. अख्ख्या महाराष्ट्राने बघितलंय, पळून जाऊन जो सत्ता काबीज करतो ती फितुरीच मानला पाहिजे. जसं अजित पवार साहेबांनी केलं, राजरोसपणे त्यांना पाठिंबा दिला आणि पक्षामध्ये सामील झालं. एक दिवसामध्ये, एक तासामध्ये दादांनी बीजेपीला, भारतीय जनता पार्टीला पाठिंबा दिला आणि सत्तेमध्ये गेले. यांच्यासारखे गोवा, गोवा, गुवाहाटी, अजून कुठे कुठे पळून गेलेला पक्ष आमचा नाही असं मी या ठिकाणी म्हणेल. आणि तुम्ही त्यातल्या बघितलं असेल तर महेंद्र थोरवेंनी केलेला टेबलावरचा डॅन्स हे आपल्या महाराष्ट्राने बघितलेला आहे गुवाहाटीमध्ये. त्यांनी महेंद्र थोरवेंनी मागणी केली आम्हाला निवडणूक लढवायची आहे विरुद्ध राष्ट्रवादीच्या, तर मी आमच्या पक्षश्रेष्ठीला, शिंदे गटाच्या पक्षश्रेष्ठीला आणि भारतीय जनता पार्टीचे आपले मुख्यमंत्री असतील, प्रदेशचे अध्यक्ष असतील, यांना विनंती करतो महेंद्र थोरवेची जी मागणी आहे यांची मागणी मान्य करावी आणि एकदा आम्हाला ती संधी उपलब्ध करून द्यावी.
तुमच्या पक्षाची तयारी आहे का?
आमच्या पक्षाची मागणी, आमच्या कर्जत खालापूर मतदारसंघाची नक्की महेंद्र थोरवेच्या विरुद्ध लढण्याची ताकद तयारी आहे. तालुक्यामध्ये यांची परिस्थिती काय, या मतदारसंघामध्ये या 6 वर्षामध्ये घडलेली परिस्थिती तर आम्ही सांगितली, तर आपल्या जिल्ह्यात नव्हे, महाराष्ट्रात नव्हे, तर देशामध्ये सुद्धा आपण मागच्या वेळी काय कराड, वाल्मिक कराड सारखं बीडमध्ये चाललंय, त्यापेक्षा वाईट कर्जतमध्ये चाललंय, हे सुद्धा या ठिकाणी आपल्याला सांगावं लागेल. आपण मागच्या वेळी बघितलं, नेरळमध्ये भर बाजारामध्ये थोरवेंच्या कार्यकर्त्याने एका कार्यकर्त्यांना कशा पद्धतीने मारझोड केली, त्याच पद्धतीने थोरवेंच्या कार्यकर्त्यांनी थोरवेंच्या सांगण्यावरून माथेरानचे नगराध्यक्षा त्यांच्या पतीवर आपल्या ऑफिस समोर म्हणजे रॉयल गार्डन समोर कशा पद्धतीने हल्ला चढवला. जेव्हा ते नगराध्यक्षांचे पती होते ते थोरवेंचं नाव सांगत होते, त्यांच्यावर सुद्धा पोलिसांच्यावर दबाव आणून त्याचं त्या केसमध्ये नाव नाही घेतल्यामुळं त्यांनी सुद्धा कोर्टामध्ये एक प्रायव्हेट केस दाखल केली. थोरवेंचं या केसमध्ये नाव घ्यावं, ते सुद्धा कोर्टामधून चौकशी चालू आहे. म्हणजे कर्जतमध्ये ज्या वाईट घटना ज्या घडतात त्यामध्ये मधल्या काळामध्ये बघितलं असेल, कर्जत पंचायत समितीचे उपसभापती पंढरी राऊत यांचं पाय मोडण्याचं काम 306 गुन्हा झाला होता, त्यामध्ये सुद्धा थोरवेच आरोपी होते आणि त्याच्याच कार्यकर्त्यांनी आणि त्याच्याच सांगण्यावरून त्याला मारलं होतं. त्या केसमध्ये सुद्धा थोरवे आरोपी होते आणि आज सुद्धा ती केस कोर्टामध्ये प्रलंबित आहे. त्याची सुद्धा कधी त्यांच्या विरुद्ध केसला सजा लागू शकते, हे सुद्धा आपण विसरता कामा नये. कर्जतमध्ये जे पोलीस स्टेशन आहेत त्यामध्ये कर्जत पोलीस स्टेशन असेल, खालापूर पोलीस स्टेशन असेल, खोपोली पोलीस स्टेशन असेल, माथेरान पोलीस स्टेशन असेल, नेरळ पोलीस स्टेशन असेल, या पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा पोलिसांच्यावर दबाव टाकून वेगवेगळ्या पद्धतीने त्यांना दाबण्याचं काम सुरू आहे. त्यांना चुकीच्या पद्धतीने त्यांच्यावर दबाव टाकतात. मी बोलत नाही, तर मी माहितीच्या अधिकाराखाली पोलिसांची एक गुप्त स्टेशन डायरी असते, त्या स्टेशन डायरीच्या मी सर्व पोलीस स्टेशनच्या एंट्र्या काढल्यात. त्या एंट्र्यामध्ये सरळ सरळ पोलिसांनी सांगितलेलं आहे. त्यामध्ये कर्जत पोलीस स्टेशनचे PI Bhor साहेब आहेत, ते भोर साहेब म्हणतायत, आमदार महेंद्र थोरवे यांनी फोन करून सावेले येथील परस्पर विरोधी दंगलीतील गुन्ह्याचा तपास बरोबर नाही, महत्वाच्या दोन्ही आरोपींना तुम्ही अटक करत नाहीत असे बोलून दबाव आणत होते. तेव्हापासून ते निष्पन्न होईल तोपर्यंत अटक कारवाई केली जाईल असे आम्ही त्यांना समजावून सांगितलं, तरी मी सांगतो ते ऐकत नाहीत. विरोधात काम करता मी सर्वांना हायकोर्टात खेचील, वरिष्ठांकडे तक्रार करेल असे बोलले. आमदार श्री महेंद्र थोरवे हे नेहमी राजकीय द्वेषातून नेहमी फोन करून सरकारी कामामध्ये हस्तक्षेप करतात व वरिष्ठांकडे तक्रार करतात असे सांगितलं. त्याचप्रमाणे त्याच त्याप्रमाणेच काम करावे अशी अपेक्षा बाळगतात. याची नोंद कर्जतचे पोलीस PI Bhor यांनी केलेली आहे. त्याच पद्धतीने विद्यमान दुसरी DYSP Gerdikar साहेबांनी सुद्धा त्यांची असे माझ्याकडे त्यांच्या सगळ्या पोलीस स्टेशनच्या स्टेशन डायरीच्या एंट्री आहेत, या गुप्त एंट्री असतात, परंतु मी माहितीच्या अधिकाराखाली काढलेल्या आहेत. त्यामध्ये सुद्धा एक विद्यमान इथे आमच्याकडे DYSP Gerdikar होते, त्या गेर्डीकरांनी सुद्धा स्टेशन डायरीमध्ये एक एंट्री मारून ठेवलेली आहे. विद्यमान आमदार नेहमी फोन करून पोलीस स्टेशनच्या कामामध्ये हस्तक्षेप करतात व त्यांच्या मनाप्रमाणे सर्व कामे व्हावेत अशी अपेक्षा ठेवतात. आंदोलन करण्याच्या धमक्या देतात. वरील बाबतीमध्ये SP साहेबांना आम्ही फोनद्वारे कळवले आहे, असेही त्यांनी त्यामध्ये एंट्री मारलेली आहे. त्याच पद्धतीने आमच्या इथे पोलीस इन्स्पेक्टर पत्की होत्या, त्या पत्की मॅडमने सुद्धा त्याच पद्धतीने एंट्री मारून ठेवले. त्या म्हणतायत तेथील अत्न मॅडम व सर्व ऑफिसर यांनी दारू पिऊन शेतकऱ्यांना मारण्याची धमकी दिल्याबद्दल या विषयाची दिलेली तक्रार अर्ज देण्याकरता आलो आहे. सदर अर्ज आमदार साहेबांनी द्यायला सांगितलं आहे व त्याबाबत पत्की मॅडम यांच्याशी आमदार थोरवेंचं बोलणं झालं आहे असं त्यांनी सांगून नोंद टाकलेली आहे. अशा पद्धतीने थोरवेंचे अनेक प्रश्न आणि पोलिसांच्यावर दबाव टाकतात. तुम्ही बघितलं असेल खालापूर पोलीस स्टेशन आहेत, कर्जत खोपोली पोलीस स्टेशन आहेत, त्याच पद्धतीने माथेरान पोलीस स्टेशन आहे, नेरळ पोलीस स्टेशन आहे, सर्वांच्या स्टेशन डायरीच्या एंट्र्या काढल्यात. जास्त काही तुम्हाला मी सांगणार नाही त्या बाबतीत. आमच्या त्याच पद्धतीने त्यांच्या बरोबर जे आमच्या राष्ट्रवादीतून जे भास्कर दिसले होते आमच्याकडे, त्या भास्कर दिसल्यांचं दुकानं काहीतरी कशेल बाजारपेठेमध्ये आहेत, ते तोडण्यासाठी महेंद्र थोरवे वारंवार पोलिसांना धमकावत होते. त्याची सुद्धा तिथल्या पोलीस स्टेशनने एंट्री मारून ठेवले. पोलीस सांगतायत तर भास्कर दिसल्याची दुकानं तुम्ही काही करून तोडा, परंतु भास्कर दिसलेना त्यावेळी आम्ही आणि आमच्या पक्षाने मदत केली होती, तरी सुद्धा भास्कर दिसले ते ठीक आहे, पण भास्कर दिसलेना काही करून त्यांची दुकानं राहता कामा नयेत, यासाठी सुद्धा त्यांनी त्यांची पोलीस स्टेशनला त्या पद्धतीने एंट्री दिलेली आहे. त्याच पद्धतीने आमच्या शिंदे गटाचे जे त्यांचे कार्यकर्ते शरद हजारे आहेत, शरद हजारेंचे काहीतरी गुन्हा दाखल, काहीतरी वाद झाला होता, त्यांच्या विरुद्ध थोरवेंचे नातेवाईक होते. त्या थोरवेंच्या नातेवाईकांसाठी त्यांच्या पक्षाचा असलेला कार्यकर्ता शरद हजारे अनेक वर्ष त्यांच्याबरोबर काम करतोय, त्याला सुद्धा सेशन डायरीमध्ये त्यांची एक एंट्री आहे. त्यामध्ये कोणतरी जमदाडे हवालदार होते, त्या हवालदाराने सांगितलं, साहेब असं नाही, तो शरद हजारे तुमचाच कार्यकर्ता आहे, तो बरोबर आहे, परंतु तुमचे नातेवाईक चुकीचे आहेत. त्यांनी अपशब्दामध्ये जी या सेशन डायरीमध्ये एंट्री मारले त्यामध्ये थोरवे साहेब त्याला असे बोलले की शरद हजारे तुमच्या जवळचा असेल तर त्याला तुम्ही, सॉरी मी आता त्यांनी वापरलेला शब्द तुम्हाला फक्त ऐकून दाखवतो. आता ते मला त्यांनी लिहिले म्हटल्यावरती तुम्हाला मला बोलणं गरजेचं आहे, परंतु त्याचा तुम्ही मला गैरअर्थ काढू नका. त्यामध्ये शरद हजारे तुमच्या जवळचा असेल तर तुम्ही त्याला चढून घ्या, अशा पद्धतीने पोलिसांना सुद्धा तो धमकावतोय. अशी ही सेशन डायरीमध्ये एंट्री आहे. ही एंट्री सुद्धा अशा पद्धतीने कर्जत खालापूरचे आमदार त्यांच्यावर दबाव टाकून चुकीच्या पद्धतीने जर करत असतील तर आमच्या कर्जतमध्ये बीड नव्हे तर बिहारपेक्षा वाईट पद्धतीने आमच्या इथे गुन्हेगारी वृत्ती चालू आहे. आदरणीय तटकरे साहेबांच्यावरती टीका करतात, तटकरे साहेबांना काहीतरी चुकीच्या पद्धतीने टीका करून त्यांच्यावर चिखलफेक करण्याचं काम करतात, परंतु थोरवेंचं आम्ही निषेध करतो. त्यांनी सांगितलं का तटकरे साहेबांनी चुकीच्या पद्धतीने आणि जाहीरपणे या मतदारसंघामध्ये विधानसभेच्या निवडणुकीला उमेदवार उभा केला. जर तटकरे साहेबांनी जाहीरपणे उमेदवार जर उभा केला असता आणि तटकरे साहेबांनी जर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला सीट सोडली असती आणि इथे मैत्रीपूर्ण लढत झाली असती तर आपलं काय झालं असतं हे सुद्धा या मतदारसंघामध्ये सर्व माझ्या बंधू भगिनींना ज्ञात आहे. कारण आपण बघितलं असेल प्रत्येक वेळी चुकीच्या पद्धतीने तटकरे साहेबांच्यावर चिखलफेक करायची. तटकरे साहेबांनी या मतदारसंघामध्ये मला तिकीट देता येऊ नये म्हणून त्यांनी आम्हाला जाहीरपणे सांगितलं का मला तुम्हाला तिकीट देता येणार नाही, मी एक महायुतीचा घटक आहे आणि महायुतीमध्ये काम करत असताना मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा अध्यक्ष आहे, मला तुम्हाला तिकीट देता येणार नाही. आम्ही सर्वांनी कर्जत खालापूरच्या कार्यकर्त्यांनी हिअरिंग होणार आहे. आम्ही निवडणूक पिटिशन दाखल केलंय आणि आम्हाला 100% शाश्वती आहे आणि आमचं न्यायालयावर विश्वास आहे. त्या न्यायालयामध्ये जे आम्ही पिटिशन दाखल केलंय त्याचा निर्णय आमच्या बाजूने लागेल आणि जे आज आमदार महेंद्र थोरवे मी आमदार झालोय असं मिरवतात त्यांना काही दिवसामध्ये त्यांच्या आमदारकीपासून वंचित राहायला लागणार आहे असं मी या ठिकाणी सांगतो. आपण सर्वांनी बघितलंय त्यामध्ये होणारा भ्रष्टाचार असेल, दादागिरी असेल, त्यामध्ये डमी प्रकारे केलेले उमेदवार असतील, अनेक विषय आहेत, ते कोर्ट मॅटर चालू आहे, न्यायालयीन विषय आहेत, ते आपल्याला लवकरात लवकर आपल्या समोर येतील.
मला आदरणीय तटकरे साहेबांनी सपोर्ट केला असता तर मी आमदार झालो असतो. मला पक्षाने उमेदवारी दिली नाही. आदरणीय तटकरे साहेबांनी खऱ्या अर्थाने महायुतीचं पालन केलं. आम्हाला अपक्ष उमेदवारी निवडणूक लढवावी लागली, म्हणून आमचं अगदी निमुळत्या मताने पराभव झाला. पण पुढच्या काळामध्ये आदरणीय तटकरे साहेबांच्यावर आमचा विश्वास आहे, ते आम्हाला नक्कीच सपोर्ट करतील आणि या मतदारसंघामध्ये घड्याळाचा आमदार असेल असं आपल्याला निश्चित सांगेल. मी माहितीच्या अधिकाराखाली सर्व पोलीस स्टेशन जे आपल्या मतदारसंघात येणारे 6च्या 6 पोलीस स्टेशन, त्यामध्ये खोपोली असेल, खालापूर असेल, माथेरान असेल, नेरळ असेल, कर्जत असेल, या सर्व पोलीस स्टेशनची स्टेशन डायरीच्या गोपनीय एंट्र्या काढलेल्या आहेत. त्यामध्ये आदरणीय मुख्यमंत्र्यांना त्याची पूर्ण माहिती आहे. त्यामध्ये लवकरात लवकर कारवाई होणं अपेक्षित होतं, पण ती का होत नाही यासाठी आम्ही पुन्हा एकदा त्यासाठी प्रयत्न करणार आहोत. जो प्रश्न होता तर महेंद्र थोरवेंनी सांगितलंय का आम्हाला राष्ट्रवादीला बाजूला ठेवून आम्हाला निवडणूक लढवायची आहे. मी पुन्हा पुन्हा तेच तेच सांगतोय, कर्जत खालापूरसाठी ती आम्हाला संधी त्यांची प्राप्त करून द्यावी म्हणजे आम्हाला एकदा समजेल. पण भारतीय जनता पार्टीला सोबत घेऊन आम्ही सुद्धा लढायला तयार आहेत. भारतीय जनता पार्टी हा आमचा मोठा भाऊ आहे, त्यांच्याबरोबर आम्ही एकत्रित राहून जे काही निवडणूक आम्हाला जबाबदारी देतील त्या जबाबदारीमध्ये आम्ही आमची पक्ष जो आदेश देतील तो आदेश आम्ही स्वीकारायला तयार आहोत.